नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण दिलखुलास अदिती सारंगधर हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. वडील डॉक्टर, आई परिचारिका म्हणजे घरात एकूणच वैद्यकीय वातावरण. अदितीलाही रुया महाविद्यालयात आल्यावर मानसशास्त्राकडे जाण्याची ओढ होती, परंतु नियतीचे काही वेगळेच प्रयोजन होते. कॉलेजला असताना ती सहज म्हणून मैत्रिणींसोबत नाटकाच्या ऑडिशनला गेली. थोडंसं काहीतरी बोलली आणि तिचं सिलेक्शन झालं. तिचा अभिनेत्री म्हणून नवा प्रवास सुरू झाला. नाटक असो, मालिका असो किंवा मराठी सिनेमा, अदिती स्वतःच्या अभिनयाची छाप हमखास सोडते. अदिती सांगते की मंगेश सातपुते अगं अगं डिग्री या रुया कॉलेजच्या एकांकिकेमधून मी पहिल्यांदा रंगभूमीवर आले. नंतर INTसाठी काय करायचं म्हणून मंजुळा ही एकांकिका बसवण्यात आली होती, त्यात मी होते. मंजुळासाठी अदितीला उत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार लाभला. त्यानंतर तिच्या वाट्याला आलेल्या अनेक भूमिका पुरस्कारासाठी पात्र ठरल्या. मराठी नाटक, मालिका, सिनेमा करत आज 2 दशके उलटली. अदिती म्हणते की आज नाटक संपल्यावर मिळालेल्या मानधनाचं पाकीट किती जड आहे यापेक्षा किती लोक आपल्याला भेटायला येतात, आपल्याबद्दल, आपल्या कामाबद्दल, नाटकाबद्दल बोलतात हे जास्त महत्त्वाचं आहे. एका कलाकाराला यापेक्षा काय हवं आहे? आजपर्यंत चाकोरी बाहेरील विविध भूमिका साकारणाऱ्या काही अभिनेत्रींपैकी एक अभिनेत्री म्हणजे अदिती सारंगधर असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अदितीने साकारलेली मंजुळामधली मंजुळा, वादळवाटमधली रमा, प्रपोजल या मराठी नाटकातील शब्बो, लक्ष्यमधील सलोनी देशमुख, हम बने तुम बनेमधील तुलिका, येऊ कशी तशी मी मधली मालविका खानोलकर या सर्व भूमिका प्रशंसनीय ठरल्या आहेत. वाट्याला येणाऱ्या भूमिकांबद्दल काय अभ्यास करावा लागतो यावर ती प्रांजळपणे सांगते की अभ्यास किंवा रोलमध्ये शिरणं वगैरे मला काही माहीत नाही, पण हृदयाला जे भिडतं ते मी करते. I am a director actor. मला काही वेगळ्या गोष्टी त्यात सुचल्या तर मी असं करू का हे डिरेक्टरला विचारते. सध्या तिच्या चर्चा तर होणारच या नाटकातील कट्टर डाव्या विचारांची मृणाल करताना पात्राचा सांगली साताऱ्याकडील भाषेचा लेहजा अदितीने बखुबी पकडलाय. तर ज्येष्ठ विचारवंत कार्यकर्त्या मृणाल गोरेंच्या अभ्यासातून त्यांची पाय खेचत चालण्याची लकब अदितीने उचललेली आहे. स्वतः डावखुरी नसूनही वादळवाटमधील रमा आणि लक्ष्यमधील सलोनी देशमुख अदितीने प्रयत्नपूर्वक डावखुरी प्रॅक्टिस करून साकारली. स्वराज्य जननी जिजामातासाठी केलेल्या बडी बेगम या पात्रासाठी अदिती जाणीवपूर्वक उर्दू शिकली. प्रपोजल नाटकातील शब्बू साकारणं हे तिच्यासमोर एक मोठं आव्हान होतं. त्याबद्दल अदिती सांगते, अगदी रंगीत तालीम होईपर्यंत पाहणाऱ्यांना मी साकारलेल्या त्या कॅरेक्टरमध्ये मजा येत नव्हती. प्रयत्न करत होते पण काही समजत नव्हतं. मी याचं क्रेडिट आमच्या गीता गोडबोलेला देईल, कारण प्रॉस्टिट्यूटचे कपडे परिधान केल्यावर तो जो काही वॉक आला तो अनपेक्षित होता. भूमिकेत उतरण्यासाठी वेशभूषा कलाकाराला एक वेगळंच बळ देते, याचं ते उदाहरण आहे. असाच एक आठवणीतला किस्सा अदिती सांगते. प्रपोजलमधील शब्बो साकारत असताना एका प्रयोगाला तिचे बाबा आले होते. चित्रपट असता तर गोष्ट निराळी होती, परंतु नाटकांमध्ये प्रत्यक्ष बाबांसमोर वेश्या साकारत असताना त्यातील अरे कंडोम तो रखना पडता है और आने वाले गिराईक को देना पडता है असे संवाद बोलताना मात्र अदितीला अवघडल्यासारखं झालं असं ती सांगते. येऊ कशी तशी मी या मालिकेतील अदितीने साकारलेली मालविका खानविलकर हे पात्र तिच्या अभिनय कारकिर्दीतील एकमेव खलनायकी पात्र आहे.
ही खलनायिका साकारताना अदितीला मानसिक स्तरावर खूप त्रास झाला. एखादी व्यक्ती एवढी कशी काय क्रूर असू शकते याची ती कल्पनाच करू शकत नव्हती. परंतु अभिनय तर करायचा होता. अदिती सांगते, अशावेळी अभिनय करून झाल्यावर ती एकांतात अक्षरशः रडायची. नाटक आणि मालिकांमध्ये तिला ज्या पद्धतीने मनासारखी पात्र साकारायला मिळाली त्याचप्रमाणे चित्रपटांमध्ये अजून चांगली भूमिका तिच्या वाट्याला आलेली नाही याची अदितीला खंत आहे. अदिती तिच्या कामाबद्दल जेवढी दिलखुलासपणे बोलते तेवढंच ती तिच्या वैयक्तिक जीवनाबद्दलही सांगते. पती सुहास आणि मुलगा असं अदितीचं छोटंसं जग आहे. सुहास आणि अदितीची भेट एका मॅट्रिमोनियल साईटवर झाली. दोघांनीही एकमेकांना पसंती दर्शवली तरीसुद्धा पटकन विवाहबद्ध होण्याचा निर्णय नाही घेतला. दोघेही लग्नाआधी 3 वर्षे सहजीवन म्हणजे लिव्ह इनमध्ये राहिले. त्याबद्दल ती सांगते की जेव्हा आम्ही एकमेकांना डेट करायला सुरुवात केली होती तेव्हा नुकतीच माझी आई जग सोडून गेली होती. त्यावेळी मला असं वाटलं होतं की माझी आई गेल्यामुळे ती पोकळी भरून काढण्यासाठी तर मी सुहासकडे पाहत नाही ना, हे माझंच मला पडताळून पाहायचं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे आम्हा दोघांनाही वाटत होतं की लग्न करायचं तर ते टिकवण्यासाठी करूयात, त्यामुळे एकमेकांना थोडा जाणून घेण्यासाठी वेळ घेऊया. माझे आईवडील दोघेही प्रगत विचारांचे होते, त्यामुळे साहजिकच बाबा was also okay with it. 1-1.5 वर्ष आम्ही लिव्ह इनमध्ये राहिलो, पण आम्हाला असं वाटलं की हे वर्कआउट होत नाही. त्यामुळे काही काळानंतर आम्ही वेगळे झालो, आपापले राहू लागलो. आम्ही एकमेकांच्या संपर्कात नव्हतो. काही काळ गेल्यावर आम्हाला पुन्हा वाटलं की आपण एकत्र येऊया, पण आता जर एकत्र यायचं असेल तर आपण काही बाउंड्री टाकूयात या रिलेशनशिपला आणि मग लग्न करण्याचा निर्णय घेतला. अदिती आणि सुहासचे नातेसंबंध वैचारिक आणि भावनिक रूपांतराच्या प्रक्रियेतून जाऊन सकारात्मक निर्णयाला पोहोचले. लग्नानंतर मधल्या काळात तिच्या बाळाचा अरिनचा जन्म झाल्यावर त्याला तिने पुरेसा वेळ दिला. आज चर्चा तर होणारच या नाटकातून 7 वर्षाच्या एका मोठ्या अंतराळानंतर अदिती रंगभूमीवर अवतरली आहे. अदितीची प्रत्येक भूमिका ही चर्चा करण्यासारखीच होती. चर्चा तर होणारच मध्ये तिने साकारलेली भूमिकासुद्धा त्यास अपवाद नाही. अदिती तिच्या मुलासोबत वेळ घालवायला एक भन्नाट शक्कल लढवते. मुलांचा सतत वाढणारा स्क्रीन टाईम ही पालकांची एक मोठी समस्या आहे असं अनेकदा समोर आलंय. रोजच्या रोज मुलांचं स्क्रीनकडे असलेलं आकर्षण थोडं कमी व्हावं म्हणून या अभिनेत्रीने एक कल्पना अंमलात आणली. तिने एका मुलाखतीत याबद्दल मत मांडलं. माझ्या मुलाचा स्क्रीन टाईम कमी व्हावा म्हणून मी ॲक्टिव्हिटी शोधून काढली. मुलांना सुट्ट्या लागल्यावर सतत वाढणारा टीव्हीचा वेळ कमी करायला काहीतरी करायला हवं म्हणून मी काही डिझाईन नसलेला प्लेन टी शर्ट मागवते, काही ॲक्रेलिक रंग मागवते आणि माझ्या मुलाला त्यावर हवं ते चित्र कलाकुसर करायला देते आणि हे कपडे मी रोजच्या वापरात बाहेर जाताना सुद्धा घालते. म्हणजे त्याने केलेल्या गोष्टीचा त्याला कमीपणा वाटू नये, ते खराब आहे असं वाटू नये म्हणून त्याची ही कलाकुसर मी सगळीकडे मिरवते.
मी आता न्यू एज पेरेंटिंगचा फंडा स्वीकारण्याचा प्रयत्न करतेय. अभिनय क्षेत्रात दमदार पदार्पण केलेल्या अदिती सारंगधरचा चाहतावर्ग मोठा आहे. वादळवाटमधील तिनं साकारलेली ॲडव्होकेट रमा चौधरी देखील प्रेक्षकांच्या आजही लक्षात आहे. एकीकडे lakshya मालिकेतील धडाकेबाज इन्स्पेक्टर सलोनी, अभिलाषामधील जानू आणि हम बने तुम बनेमधील तुलिका अशा वैविध्यपूर्ण भूमिकांमधून तिनं प्रेक्षकांची मनं जिंकली. मालिकाच नाही तर वैविध्यपूर्ण विषय असलेल्या सिनेमांमध्येही तिनं आपल्या अभिनयाची चुणूक दाखवून दिली. प्रपोजल हे तिचं नाटक विशेष गाजलं. मधल्या काळात घेतलेल्या ब्रेकनंतर पुन्हा एकदा रंगभूमीवर काम करताना दडपण होतं, कारण अनेक गणितं बदलली होती. पण प्रेक्षकांनी माझ्यावर पुन्हा एकदा पहिल्यासारखं प्रेम केलं. चर्चा तर होणारच हे एक डार्क ह्युमरचं नाटक आहे. त्यामुळे प्रेक्षकांना नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं देण्याचा हा प्रयत्न आहे. अशा वेगळ्या आशयाच्या नाटकाला रसिकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय ही आनंदाची बाब आहे. नवं गडी नवं राज्य या मालिकेत मी नेहमीपेक्षा वेगळी भूमिका साकारली होती. त्यात माझे मोजके प्रसंग होते. पण त्यालासुद्धा प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. भूमिका छोटी असो किंवा मोठी, प्रेक्षकांचं प्रेम कायम मिळत आलं आहे, ही भावना अतिशय सुखावणारी आहे. एखादी भूमिका निवडताना माझे काही ठरलेले निकष नाहीत. मी आजवर प्रत्येक भूमिका अंतर्मनाचा कौल घेऊन निवडली आहे. एखादं पात्र मनाला कसं वाटतंय, पटतंय का, यावर ती भूमिका करायची की नाही हे मी ठरवते आणि सुदैवानं आजवर तरी हा मनाचा कौल कधीच चुकलेला नाही. पूर्वी अनेकदा कविता, लेख मी लिहित होते. पण कालांतराने ते मागं पडलं. वृत्तपत्रामुळे मला माझ्यातील लेखिका नव्यानं गवसली. तिला पुन्हा एकदा भेटायची संधी मिळाली. माझा मुलगा झाल्यानंतर त्याला वेळ देता यावा म्हणून मी कामापासून काही वर्षं विश्रांती घेतली होती. तो मोठा होतानाचे क्षण मला निसटू द्यायचे नव्हते. तेव्हा त्याला जास्तीत जास्त वेळ देणं मला महत्त्वाचं वाटत होतं. आता तो मोठा होतोय तसं मीसुद्धा कामाला परत सुरुवात केली. इतक्या ब्रेकनंतरसुद्धा प्रेक्षकांचं मिळणारं प्रेम आणि येणाऱ्या चांगल्या कलाकृती ही भावना अतिशय सुंदर आहे. सध्या OTT हे ताकदीचं माध्यम आहे. प्रेक्षकांनासुद्धा हे माध्यम आवडतं. त्यामुळे OTT माध्यमातून प्रेक्षकांसमोर यायला मलासुद्धा नक्कीच आवडेल. अनेक मालिका, नाटक, चित्रपटांमधून सहज सुंदर अभिनयानं प्रेक्षकांचं मन जिंकून घेणारी अभिनेत्री म्हणजे अदिती सारंगधर. अदितीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.